माझं बाळ 5 वर्षाचं आहे. 5 वर्षाच्या पूर्वी ज्यावेळेस मी माझ्या पत्नीला घेऊन दवाखान्यात गेलो, डॉक्टर असं म्हणाले की मला अभिनंदन, अभिनंदन, प्रेग्नन्सी कन्फर्म आहे, पण बाळ अजून आलेलं नाही. मी म्हटलं बाळ आलेलं नाही म्हणजे? तुम्ही म्हणताय ते कन्फर्म आहे, पण बाळ आलेलं नाही म्हणजे? ते म्हणाले सर अजून हृदयाचा ठोका सुरू झाला नाही. हृदयाचा ठोका. मग मी म्हटलं त्यांना ते कधी सुरू होईल? ते म्हणाले मला नाही विचारायचं, ते याला विचारायचं. अजून विज्ञानाला बाळाच्या हृदयाचा ठोका कधी सुरू होतो हे पकडता आलेलं नाही, ते त्याला विचारायचं. हृदयाचा ठोका कधी सुरू, तिथं त्या क्षणाला केवढ्या जागेत तो ठोका सुरू झालाय? सोनोग्राफी मशीन मधल्या सोनोग्राफीमध्ये दिसतंय सर, एवढा टिपका असतो, एवढा. त्या टिपक्यात ठोका चालू होतो, टिपक्यात ठोका आधी येतो आणि मग माणसाचं तिथून सुरुवात होते. तिथून सुरुवात झालेलं हृदय आयुष्याच्या शेवटपर्यंत अविरतपणे ते काम करतंय. ही आनंद देणारी गोष्ट नाही. एक कळ पुरेशी आहे, एक कळ, एक कळ, एक कळ. डायरेक्ट नाव बाजूला जाताना बॉडी होते, बॉडी आपली. नावानं कोण आपल्याला हाक मारत नाही. बॉडीला बाहेर घ्या, बॉडीला आंघोळ घाला, बरोबर आहे ना? नाव संपतं, एक ठोक्यात एक कळ फक्त पुरेसे आहे. मला सांगा, हे हृदय दिवसाला 3 एकर शेती पाण्यानं भिजवेल एवढ्या ताकदीनं काम करते. पटत नसेल तर घरी जा, दोन्ही कानामध्ये बोटं घालायची. आत्ता नाही हा, दोन्ही कानामध्ये बोटं घालायची. जो प्रवाहाचा आवाज येतोय तो रक्तातला आवाज आहे.